नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर तळेगाव दाभाडे शहर व परिसरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी तळेगाव दाभाडे पोलीस प्रशासनाकडून खबरदारी घेतली जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून मंगळवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी दुपारी 12:30 वाजता तळेगाव दाभाडे पोलिसांनी शहरात दिमाखदार रूट मार्च काढला. या रूट मार्चमध्ये तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे 7 अधिकारी, 30 अंमलदार, देहूरोड पोलीस स्टेशनकडील एक अधिकारी, 5 अंमलदार, तळेगाव MIDC police स्टेशनकडील एक अधिकारी, 5 अंमलदार, एक RCP पथक, SRPF section, 12 home guard व मोबाईल वाहने उपस्थित होती. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातून अतिरिक्त बंदोबस्त मागवण्यात आला आहे. शहरातील मारुती मंदिर चौक येथून रूट मार्चला सुरुवात झाली व शहराच्या प्रमुख मार्गांवर पोलिसांनी शक्तीप्रदर्शन करत नागरिकांना सुरक्षिततेचा संदेश दिला. सदर रूट मार्चचा उद्देश जनतेच्या मनात सुरक्षिततेची भावना निर्माण करणे, गुन्हेगारांना धाक बसवणे आणि उत्सव काळात शांतता व सुव्यवस्था राखणे हा होता. देहूरोड विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त बाळासाहेब कोपनर, तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे, गणेशोत्सव आनंदात, सुरक्षिततेत आणि शांततेत पार पाडण्यासाठी प्रशासन सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. त्यामुळे कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. कोणाच्याही संशयास्पद हालचाली आढळून आल्यास पोलिसांशी त्वरित संपर्क साधावा. गणेशोत्सव काळात नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस प्रशासनाची करडी नजर असणार असून शहर व परिसरात शांतता आणि सुव्यवस्था प्रस्थापित करण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असल्याचा ठाम संदेश या रूट मार्चद्वारे देण्यात आला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांनी नागरिकांना कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.